नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. तर पहा, अंगणवाडी मदतनीसांची जी भरती रखडलेली होती ती भरती का रखडलेली आहे आणि अजूनही ती भरती रखडलेली आहे. काही ठिकाणी तर अंगणवाडी मदतनीस यांना मदतनीस या पदाची ऑर्डर देऊनसुद्धा ती ऑर्डर त्यांच्याकडून परत रिटर्न घेण्यात आलेली आहे. मला भरपूर महिलांच्या कमेंट आलेल्या आहेत की ताई, अंगणवाडी मदतनीसांची भरती का रखडलेली आहे याच्यावर एक व्हिडिओ बनवा, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटेल. तर चला पाहूया आता आपण अंगणवाडी मदतनीसांची भरती ही का रखडलेली आहे ते. तर बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील जिल्हा परिषदेअंतर्गत ग्रामीण, आदिवासी, नागरी प्रकल्पातील कार्यरत एकूण 14,690 मदतनीसांची पदे रिक्त होती. ती रिक्त पदे भरण्यास प्रक्रियाही सुरू करण्यात आलेली होती आणि काही जिल्ह्यांमध्ये तर पूर्ण प्रक्रिया झालेली होती आणि संबंधित मदतनीसांना त्यांच्या पदाबद्दल ऑर्डरसुद्धा देण्यात आलेली होती, म्हणजेच की त्यांचं आदेशपत्र जे ऑर्डर असते ती ऑर्डरसुद्धा आलेली होती, परंतु त्या मदतनीसांकडून ती ऑर्डर रिटर्न घेण्यात आलेली आहे. तर बघा, एकात्मिक बाल विकास विभागाने दिलेल्या निर्देशानुसार ही रिक्त पदे भरली जाणार असल्याची माहिती एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे आयुक्त कैलास पगारे यांनी दिली होती. अंगणवाडी मदतनीसांची पदे भरण्यासाठी 31 ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तसेच यासाठी कालबद्ध कार्यक्रमासह सर्व जिल्हा प्रकल्प स्तरावर सूचना देण्यात आलेल्या आहेत. मदतनीसांच्या पदभरतीसाठी संबंधित जिल्हा बाल विकास प्रकल्प, ग्रामीण, आदिवासी, नागरी स्थानिक स्तरावर जाहिरातसुद्धा दिल्या गेल्या होत्या आणि भरपूर महिलांनी याच्यासाठी अर्जसुद्धा केलेले होते. तर बघा, दिलेल्या गेलेल्या जाहिरातीनुसार मदतनीस या पदासाठी 12वी उत्तीर्ण असलेल्या 18 ते 35 वर्ष वयोगटातील व विधवा उमेदवारांच्या बाबतीत कमाल मर्यादा 40 वर्ष ही निश्चित करण्यात आलेली आहेत. इच्छुक महिलांनी या जाहिरातीमध्ये विहित केलेल्या मुदतीत संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या कार्यालयात अर्ज सादर केले. अर्ज सादर केल्यानंतर त्या महिलांचे सिलेक्शनसुद्धा झाले, परंतु त्या महिलांना सिलेक्शन होऊनसुद्धा अद्यापही त्यांना कामावर हजर करून घेतलेले नाही आहे. तर बघा, भरपूर महिलांनी अर्ज सादर केले. तुम्ही पाहू शकता, 2 फेब्रुवारी 2023 रोजी महिला व बाल विभागाकडून शासन निर्णयानुसार ही भरती प्रक्रिया सुरू झाली होती, परंतु अद्यापही मदतनीस या पदांची काही जिल्ह्यामध्ये भरती झालेली नाही. तर त्या पदभरतीत बघा, 75 गुण हे शैक्षणिक पात्रतेवर तर 25 गुण हे जातीनिहाय आरक्षणावरून दिले जात असतात. मराठा आरक्षणानंतरही त्यांना शासन निर्णयात बदल न झाल्याने म्हणजेच की SEBC प्रवर्गातील उमेदवारांना पदभरतीत 5 गुण मिळत नसल्याने समोर आलेले आहे.
तर बघा, 2 फेब्रुवारी 2023च्या महिला व बाल विकास विभागाच्या शासन निर्णयानुसार बघा, मदतनीस व सेविकांच्या पदभरतीत 75 गुण हे शैक्षणिक पात्रतेवर तर 25 गुण हे जातीनिहाय आरक्षणावर, म्हणजे एकूण 100 गुण हे दिले जातात. मात्र मराठा आरक्षणानंतरही त्यांना शासन निर्णयात बदल न झाल्याने SEBC प्रवर्गातील उमेदवारांना या भरतीत त्यांना 5 गुण मिळत नसल्याने समोर आलेले आहे. सध्या राज्यातील अंगणवाड्यामधील बघा 15,000 मदतनीसांची पदेही भरली जात आहेत. 2 फेब्रुवारी 2023च्या महिला व बाल विकास विभागाच्या शासन निर्णयानुसार त्यांना जी 100%ची जी गुणपत्रिका काढलेली होती त्यानुसार जातीनिहाय आरक्षणावरून ते गुण 25 गुण हे दिले जातात, परंतु मराठा आरक्षणामध्ये त्यांना सामावून घेतले नसल्यामुळे तर बघा त्यांना सामावून घेतल्या नसल्यामुळे ती भरती रखडलेली आहे. 31 ऑगस्टपर्यंत यासाठी मुदतवाढसुद्धा दिलेली आली होती, परंतु कोणत्याही प्रकारची भरती प्रक्रिया ही झाली नाही. महिला व बालविकास विभागाने दिलेल्या निर्देशानुसार ही रिक्त पदे भरली जाणार आहेत आणि लवकरच या रिक्त पदांवर भरण्यासाठी कोणता तरी एक ठोस निर्णय निघणार आहे. केंद्र पुरस्कृत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यात 1 लाखांच्या वर अंगणवाड्या सुरू आहेत. केंद्र सरकारच्या निर्णयानुसार आता मिनी अंगणवाड्यासुद्धा मोठ्या अंगणवाड्यामध्ये मिनी अंगणवाडीचं रूपांतरच झालेलं आहे. त्यामुळे मिनी अंगणवाडीला मदतनीस नसते. तर ज्या राज्यातील 13,011 मिनी अंगणवाड्या नव्याने पदभरती होणार आहे, कारण की मिनी अंगणवाड्यामध्ये फक्त सेविका असते, मदतनीस नसते. तर त्या मिनी अंगणवाड्यामध्ये सुद्धा 13,011 मिनी अंगणवाडी मदतनीस यांची पदभरती होणार आहे. तत्पूर्वी या भरतीसाठी 12वी उत्तीर्णची अट घातल्याच्या निर्णयाविरुद्ध उच्च न्यायालयात याचिकासुद्धा दाखल असल्याने सेविकांची भरती तुर्तास स्थगित आहे. त्यामुळे मिनी अंगणवाड्याचं मोठं अंगणवाड्यामध्ये रूपांतरण करणे सुद्धा थांबवलेलं होतं. बघा, त्यांना मिनीच्या मोठ्या झालेल्या अंगणवाड्यावर सेविका म्हणून प्राधान्याने नेमणूक दिली जात आहे. तर त्या अंगणवाड्यामध्ये मदतनीस पदे नव्याने भरली जात आहेत. त्यात शैक्षणिक पात्रतेवर 75 गुण, उर्वरित गुण हे 25% विधवा, अनाथ, SC ST, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, तसेच बघा 2 वर्षाचा अध्यापनाचा अनुभव इत्यादी बाबींवर आहे. यामध्ये SEBC प्रवर्ग नसल्याने मराठा आरक्षणानंतरही त्या उमेदवारांना भरतीत त्याचा लाभ होत नसल्याने ही वस्तुस्थिती आहे. तर अंगणवाड्यामधील पदभरतीची प्रक्रिया कशी असणार हे तुम्ही जाणून घेऊ शकता. बघा, अर्जदारांमधून सेविका किंवा मदतनीस म्हणून उमेदवाराची भरतीत आता निवड करताना 100 गुणांचा निकष लावण्यात आलेला आहे. त्यात इयत्ता 12वी उत्तीर्ण उमेदवारास गुणांच्या टक्केवारीनुसार 45 ते 60 गुण दिले जातात. याशिवाय पदवीधर असल्यास 1 ते 5 गुण टक्केवारीनुसार, पदव्युत्तरसाठी 4 गुण, D.Ed 2, B.Ed 2, व MSCIT यासाठी 2 गुण अतिरिक्त दिले जातात. याशिवाय बघा, विधवा अनाथ उमेदवारांसाठी 10 गुण, SC ST प्रवर्गासाठी 10 गुण, इतर मागास वर्ग प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक व विशेष मागास प्रवर्गासाठी 5 गुण आणि 2 वर्षाचा अनुभव असलेल्यांना 5 गुण अशी गुणदानाची पद्धत आहे. यात SEBC प्रवर्ग अजूनही समाविष्ट झालेला नाही, त्यामुळे ही अंगणवाडी मदतनीसांची जी भरती आहे ती रखडलेली आहे. तर आता आपण सध्या अंगणवाड्यामध्ये किती पदभरती ही रखडलेली आहे हे जाणून घेऊया. बघा, मिनीच्या मोठ्या झालेल्या अंगणवाड्यामध्ये 13,011 व ज्या अगोदरच मोठ्या अंगणवाड्या आहेत त्यामध्ये सुद्धा बघा जवळजवळ 15,000 मदतनीस पदभरती ही रिक्त आहे. तसेच बघा, काही ठिकाणी सेविका रिटायर झालेल्या आहेत तर त्या ठिकाणी सुद्धा सेविकांची रिक्त पदे आहेत. तर एकूण 6,000 सेविकांची भरतीसुद्धा म्हणजे पदोन्नती जी मदतनीसांना भेटते तीसुद्धा रिक्त आहे. आणि भरतीचे एकूण गुण तुम्ही पाहू शकता, सर्व स्तरावरून भरतीचे एकूण गुण 100 असणार आहेत. अंगणवाडी सेविका असो किंवा मदतनीस असो त्यांना त्यांच्या गुणांच्या आधारानुसारच 100 ज्या गुण आहेत त्या पद्धतीनुसारच त्यांचे इथं सिलेक्शन होणार आहे. तर बघा, राज्यातील अंगणवाडी मदतनीसांची 14,690 म्हणजे जवळपास 15,000 पदे लवकरच भरण्यात येणार आहेत अशी माहिती ज्यावेळेस आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे होत्या त्यावेळेस त्यांनी दिलेली होती. तर बघा, राज्यातील आदिवासी प्रकल्प असो किंवा जिल्हा परिषद किंवा नागरी ग्रामीण इतर सर्व भागामध्ये अंगणवाडी केंद्रामध्ये मदतनीसांची जी पदे रिक्त आहेत ती लवकरच पदभरतीही होणार आहे. काही ठिकाणी पदभरती झालेली आहे परंतु काही ठिकाणचीच फक्त पदभरती रखडलेली आहे. तर ती पदभरतीसुद्धा हा न्यायप्रविष्ट भाग असल्यामुळे मराठ्यांना SEBC आरक्षण भेटणे हे न्यायप्रविष्ट भाग असल्यामुळे सध्या न्यायालयात त्यांचा हा खटला चालू आहे. ज्यावेळेस त्यांचा पूर्णपणे निकाल लागेल त्यावेळेस ही सर्व सविस्तर माहिती आपल्याला समजणार आहे. तर बघा, ज्यावेळेस मराठा आरक्षणासंबंधित कोणत्याही प्रकारचा निकाल लागेल तर त्यावेळेसपासूनच ही जी मदतनीसांची भरती होणार आहे रखडलेली ती पूर्ण होणार आहे व पुन्हा ही पदभरती होणार नाही आहे. तर फक्त ज्या महिलांनी यासाठी या उमेदवारांनी यासाठी अर्ज केलेला आहे तर त्या उमेदवारांसाठी एक दिलासादायक बातमी मिळणार आहे. जर त्यामध्ये मराठी म्हणजे SEBC अंतर्गत जर मराठी महिलेने जर अर्ज केला असेल तर तिला याचे 5 गुण भेटणार आहेत व जर ती या 5 गुण भेटून जर तिचं सिलेक्शन झालं तर खूप अभिनंदनच आहे. आणि मराठ्यांना जोपर्यंत SEBC आरक्षण भेटत नाही तोपर्यंत ही मदतनीस जी पदभरती आहे ती रखडलेली आहे. न्यायप्रविष्ट भाग असल्यामुळे न्यायालयात त्यांचं केस चालू आहे. ज्यावेळेस संपूर्ण याचा निकाल लागेल त्यावेळेस मदतनीसांची जी पदभरती आहे ती नव्याने सुरू होणार आहे. आणि व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त महिलांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन योजनांचे आणि नवीन अंगणवाडीची माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त महिलांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. तुमच्या इतर कोणत्याही समस्या असतील, अंगणवाडीबद्दल असू द्या किंवा अंगणवाडी पदभरती असू द्या, तर तुम्ही मला ते कमेंट करून कळवा, जेणेकरून मी नक्की तुमच्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.